नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत भगवान शिवांचे पुराणात काळात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्येवरती तोडगे. सर्वात प्रथम तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे व्हिडिओ आम्ही पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर न वेळ वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. क्रमांक 1, दही भाताचे विलेपन शिवपिंडीवर करून पूजन केल्यास विविध ताप नाश होतात. पर्याय क्रमांक 2, चंदन केशर कापूर मिश्रित जाळ्याने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्ती होते. आकडा 3, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. क्रमांक 4, भगवान शंकराला दिवा ओवाळून त्यांना नमस्कार केला असता ज्ञानाची प्राप्ती होते. क्रमांक 5, जर तुम्हाला शत्रूचा त्रास असेल किंवा शत्रूंनी त्रास दिला असेल तर तुम्ही त्यावरती मात करू शकत नसाल तर आपण पिंडीवरती शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यानंतर तेथेच बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठे शत्रूसुद्धा आपले मित्र बनतात. पर्याय क्रमांक 6, जर आपण प्रदोष व व्रतकाळ करत नसाल तर शिवलिंगाची पूजा वरती पाणी घालतो, जे पाणी जिथून खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबांचे चरण असतात असे मानले जाते. त्या ठिकाणी समोर पाणी पडते तेथे आपण तळहात थोडा वेळ लावायचा आहे आणि भगवान भोलेनाथांना भोलेबाबांचा पंचअक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचे नामस्मरण करून आपल्या मनातील इच्छा सांगायच्या आहेत. भोलेनाथांना सांगितल्याने आपल्या लवकरात लवकर इच्छा पूर्ण होतात. सातवा आकडा, कुटुंबात कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर सोमप्रदोष दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय विशेष मान्य केला जातो. या काळामध्ये किंवा या अंतर्गत सायंकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावल्याने घरात कायम शांतता नांदते व बरकतसुद्धा येते.
आकडा 8. लग्न करायचे असेल तर हा उपाय नक्की करावा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तींनी दररोज बेलपत्रांच्या फुलाने भगवान शंकरांची पूजा करायची आहे, तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलांचा हार घालावा किंवा फुलाने पूजन करून कधीही धन किंवा धनाची कमतरता आपल्याला भासत नाही. पर्याय क्रमांक 9. सकाळी शिवदर्शनाने पापलक्षणे दूर होतात. दुपारी शिवाचे दर्शन केल्यास सप्तजन्माचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणाऱ्यांना सर्व दुःखातून मुक्ती मिळते. आकडा 10वा. शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय वाढतो. पर्याय क्रमांक 11. आवक म्हणजेच रुईचं गुलाबी फूल किंवा खूप कठीण परिस्थिती असेल, कोणत्याही परिस्थितीत तुम्ही फसला असाल तर तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार असेल असे वाटत असेल तर तुम्ही तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे असे वाटते, तेव्हा रुईचे गुलाबी फूल असते ते आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावरती व्हावे. कोणतीही वाईट परिस्थिती येण्यातून मार्ग मोकळा होतो व वाईट परिस्थितीचा सामना आपल्यास करण्यास मदत होते किंवा वाईट परिस्थिती आपल्यावरती येणार असेल तर ती दूर होते. पर्याय क्रमांक 12. कमरेच्या खाली फाटलेल्या कपड्यांचा कधीच चुकूनसुद्धा वापर करायचा नाही. ज्यांचे कपडे फाटलेले असतील त्यांच्या आयुष्यात शरीरात सोडत नाही, त्याला दरिद्र केल्याशिवाय राहत नाही. पर्याय क्रमांक 13. अनेकांच्या कुटुंबात अनेक अडचणी येतात. अशावेळी लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून सोमप्रदोष व्रत करावे व भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्यास घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवन शांती आणि प्रेमपूर्वक तयार होते. घरामध्ये प्रसन्न वातावरण सुद्धा निर्माण होते. पर्याय क्रमांक 14. शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होते. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिने व्याधी असल्यास आपल्याला आराम मिळतो. पर्याय क्रमांक 15, शिव मंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम प्रगती होते व रोगनाश होतात. पर्याय क्रमांक 16, दही, दूध, तूप, मध, गोमूत्र ने अभिषेक केल्यास आरोग्यप्राप्ती होते व रोगनाश होतो. पर्याय क्रमांक 17, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्तीचे सुलभ योग प्राप्त होतात. पर्याय क्रमांक 18, पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभाची शंकासुद्धा कमी होते आणि आपल्याला सुखप्राप्ती होण्यास मदत होते. पर्याय क्रमांक 19, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावरती वाहिले असता किंवा अभिषेक केले असता आपल्याला पैशासंबंधित येणाऱ्या समस्या दूर होतात, कर्जापासून मुक्ती मिळते. पर्याय क्रमांक 20, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळत नसेल, शुभ वस्त्र, पांढरे वस्त्र किंवा पवित्र धागा घेऊन शंकराला अर्पण केला असता दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामना पूर्णसुद्धा होतात. यासोबत तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळते आणि नवीन संधी देखील तुम्हासनी चालून येतात. पर्याय क्रमांक 21, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, अशांनी खूप परेशान असेल, अशा वेळी त्या व्यक्तीने शिवलिंगावरती 7 बोर अर्पण करावे. ते बोर आपल्यावरून उतरून शिवलिंगाच्या दिवशी शिवलिंगावरती म्हणजे सोमवारी दुपारी 12 वाजता शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. हा उपाय आपल्याला 3 महिने करायचा आहे. यामुळे आपल्यावरती आलेले रोग किंवा संकटेसुद्धा दूर होतात. पर्याय क्रमांक 22, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज तुफानी भगवान शिवशंकरांना अभिषेक करायला हवा. पर्याय क्रमांक 23, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिले असता इच्छा प्राप्ती होते. पर्याय क्रमांक 24, शिवसहस्त्रनामाचा म्हणजेच शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केले असता वंशविस्तार वाढतो. ज्यांना मूल होत नाही अशांना पुत्रप्राप्ती होते. पर्याय क्रमांक 25, शिवाला 25 कमळे वाहिले असता 1000 बेलपत्र वाहिल्याचे पुण्य प्राप्त होते.
पर्याय क्रमांक 26. ज्या व्यक्तीला थायरॉईड असेल अशा व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकरांची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावे. नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाला जल अभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते पात्र घ्यावे व द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉईड आहे त्यांनी हे ग्रहण केले असता थायरॉईड कमी होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही छानशी माहिती मिळेल. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.